नाशिकच्या दिंडोरी म्हसरूळ रोडवर भीषण अपघात झाला आहे. या अपघातात पाच जण जागीच मृत्युमुखी पडले आहेत, तर मोटारसायकल आणि पिकअपमध्ये अपघात झाला. अपघात इतका भीषण होता की दुचाकीवर असणारे रस्त्याच्या बाजूला उडून पडले होते. अपघातानंतर रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली होती. याबाबत मिळालेली माहिती अशी की नाशिकच्या दिंडोरी म्हसरूळ महामार्गावर दुपारी दुचाकी आणि पिकअप गाडीचा भीषण अपघात झाला. आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या पुढे जानोरी फाट्यावर इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ दुचाकी आणि पिकअपची धडक झाली. या धडकेत पाच जण ठार झाले आहेत, तर काही जण जखमी झाल्याची माहिती समजते. अपघात नेमका कसा झाला याबाबत माहिती मिळू शकलेली नाही. अपघाताची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. अपघात इतका भीषण होता की बोलेरोचा चक्काचूर झाला आहे, तर दुचाकीवर असणारे रस्त्याच्या बाजूला पडले होते. घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. अपघातातील मृतांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे, तर जखमींना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात येत आहे.